भाजपमध्ये पुन्हा परतलेले युवा नेते विशाल परब यांचं रत्नागिरीत ठिकठिकाणी स्वागत. भाजपमध्ये पुन्हा घरवापसी केलेले माजी युवा प्रदेश उपाध्यक्ष सिंधुदुर्गातील युवा नेते विशाल परब यांचे रत्नागिरी जिल्ह्यात ठिकठिकाणी भाजपकडून स्वागत करण्यात आलं आहे. कोकणात भाजप पक्ष एक नंबरवर ठेवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे परब यांनी म्हटलं आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपाने उमेदवारी न दिल्याने परब यांनी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना महायुतीचे उमेदवार आमदार दीपक केसरकर यांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती आणि त्यामुळे त्यांचे भाजपमधून निलंबन करण्यात आले होते. मात्र आता हे निलंबन मागे घेण्यात आले आहे आणि त्यामुळे परब यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पुन्हा प्रवेश केलेला आहे. परब यांचे रत्नागिरीत स्वागत करण्यात आलेलं आहे.
मुद्दा असा आहे की मधल्या काळात झालेल्या गोष्टी ह्या खूप मागच्या गोष्टी आहेत, त्या विसरून गेलेलो आम्ही पण गेलो आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष हा जगातला एक नंबर पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष देशातला, राज्यातला, सर्व ठिकाणचा एक नंबरचा पक्ष आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष सुद्धा एक नंबर राहील असं मी व माझे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाची निष्ठा राखून आम्ही कार्य करणार आहोत.
बरं, मधल्या काळामध्ये निवडणुकांच्या दरम्यान अशी चर्चा सुरू झाली की विशाल परब या निवडणुकीमध्ये त्यांचा जो काही निर्णय असेल भविष्यातल्या राजकीय कारकिर्दीचा, तो हे फुल अँड फायनल असेल, यानंतरचं आपल्याला काही ठाऊक नाही आहे. पण आता पुन्हा एकदा जेव्हा तुम्ही नव्यानं जेव्हा सुरुवात करताय तर भविष्यात विशाल परब स्वतःला कुठं बघतात, त्यांना राजकारणातल्या इच्छा आकांक्षा नेमक्या कशा असणार आहेत?
पहा, मी खूप कमी वयाचा कार्यकर्ता आहे. 35-36 वयामध्ये मी एक आमदारकी लढवलेला एक कार्यकर्ता आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतंय, मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून जमिनीवरती काम करतोय. मला कोणतं पद मिळणार, कुठल्या मोठ्या पोस्टवर जाणार हे मला बघायचं नाही आहे. माझ्यासोबत असणारे हे सर्व कार्यकर्ते गावातले आहेत, ग्रामीण भागातील आहेत, त्यांचं कुठेतरी चांगलं व्हायला पाहिजे. गोरगरीब जनतेला मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे, केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे जेवढ्या स्कीम येत आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. या प्रामाणिक भावनेतनंच भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी भविष्यात सुद्धा कार्य करणार. पक्षाला ज्यावेळी वाटेल ते पक्ष नक्कीच त्याचा निर्णय घेईल.
पण काही भविष्याच्या दृष्टीनं तशा काही कमिटमेंट पक्षाकडून दिल्या गेलेल्या आहेत किंवा तशा पद्धतीचा प्रयत्न स्वतः तुम्ही करणार आहात का?
कमिटमेंटची गरजच नाही. आपल्यासोबत अशी पाठीमागे बघा किती संख्या आहे. हे प्रेम करणारे लोक आहेत, त्यांना पदाची गरज नाही आहे. त्यांना सर्वांना माहिती आहे की आज ना उद्या भारतीय जनता पक्षामध्ये हा न्याय मिळतो. आज मोदी साहेबांसारखा एक नॉर्मल माणूस, साधा माणूस जर देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, सन्माननीय devendrafadnavis, आणि परवाचंच उदाहरण बघा ना, पूर्ण देशाचं जे आपलं ॲडव्होकेट हायकोर्ट जे आहे ते कोल्हापूरमध्ये गेलं आणि त्याचं उद्घाटन कोणी केलं तर महाराष्ट्रातल्या एका न्यायाधीशाने केलं. ते सरन्यायाधीश झाले, महाराष्ट्रातले सरन्यायाधीश झाले. त्यामुळे ह्या देशात, जगात काही घडू शकतं.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.